वाचनातून माणसं मनानं खूप समृद्ध होत असतात. बोलताना सुद्धा आपल्या लक्षात येतं की काय संस्कार वाचनाचे आपल्याशी जो बोलतो त्या व्यक्तिमत्वावर झालेले असते. आणि या निमित्तानं त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन हा सगळा वाचन संस्कृतीचा सुद्धा या उपक्रमाच्या माध्यमातून का होत नाही, वारसा पुढे नेणारं जे कुटुंब जे आहे आमचे सगळे स्नेही ते चालवत आहेत, ते अभिनंदनास तर पात्र आहेतच, पण मीही मनापासून धन्यवाद देतो, त्यांनाही देतो, ते चालवत असलेल्या उपक्रमांना सुद्धा मी देतो ही सगळी. आणि मला इथे डॉक्टर सुभाष आहे तिथे, आणि मला ते नावच मुळामध्ये शब्दच सुभाष हा फार आवडतो की कुठलाही उच्चार न करता सुद्धा प्रसन्न व्यक्तिमत्व सुभाष. उच्चार केल्याबरोबर तर तुम्हाला आनंद होईलच, परंतु दर्शनानं सुद्धा तुम्हाला प्रसन्नता वाटली पाहिजे असं व्यक्तिमत्व आहे. सगळेच आमची ही सगळी म्हणजे दिलीपराव असोत का अजून कोणी असो, ते आमचा फार जुना दोस्ताना आहे. त्या दोस्तान्यातल्या जुन्या जागा त्या वेगळ्या असतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता इथं मी बसून बोलतो आहे, पण बसण्याच्या जागा अजून वेगळ्या, तिथलं बोलणं वेगळं, काय वाक्प्रचार असतात, काय काय शब्द असतात, परंतु सूचित तर सगळं होतं. शेवटी आनंद घेणं यात हाच एक भाग असतो. आणि तो योग या निमित्तानं आलाय, तर मी थोडंसं मनोगत आणि एक दोन तीन कविता आपल्यासमोर ठेवतो. शेवटी कवी कवितेतूनच बोलत असतो आणि तसं सहसा कुटुंब समोर असेल तर काय हिंमत आहे कोणाची बोलायची,
परवानगी दिली नाही.
असं असं म्हणायचं आणि घरी गेल्यानंतर तोंड बंद करून टाकायचं. तर दोन्ही आहे. म्हणून आमचं नेहमीच वाक्य, कितीही मोठा वक्ता कलावंत असो, कितीही एखादा फड गाजवून गेला तरी घरची फडफड काही थांबत नाही. त्या फडाचा आणि या फडाचा असा एक अनुबंध असतो. ही बोलायच्या गोष्टी असतात. शेवटी समजून घेणं हाच महत्वाचा भाग आहे. आपणही सगळे पाहतो, आपणही अनुभव घेतो, आपल्याला असं वाटतं की याच्यावर आपलेही काही प्रतिक्रिया आहेत, आपले काही म्हणणं आहे. मग कधी म्हणतो, सोय असेल तर, नाहीतर कधी असंही म्हणतो की जे सोयीचं आहे तेवढंच म्हणतो, बाकीची म्हणण्याची काही सोय नसते. परंतु साहित्यामध्ये किंवा कवितेमध्ये सोय पाहून लिहिणं हे घडत नसतं. शेवटी तुमच्या जीवनातले, माझ्या जीवनातले जे अनुभव असतात ते आपण मांडत असतो. शेवटी तुम्हीही कवी आहात आणि तुम्ही न लिहिणारे कवी आहात. खरं तर तुम्ही लिहिलं असतं तर आमची संधीच गेली असती. तुम्ही लिहित नाही हे केवढे आमच्यावर उपकार आहे. त्याच्यामुळं तुमचं राहून गेलेलं आम्ही लिहितो. खरी गोष्ट ही आहे. म्हणून आपल्याला असं वाटतं की अरे हे तर आपलं राहून गेलेलं आहे, हे तर आपण लिहायला पाहिजे होतं, पण बरं झालं कोणीतरी लिहिलं. म्हणून ते कवींच्यावर समाज प्रेम करत असतो. माऊली असो, महाराज असो, संत तुकाराम किंवा अन्य संत कवी इतरही असो, अलीकडचे कवी असो, आपण प्रेम यासाठी करतो की हे आपलंच राहून गेलेले यांनी समाजासमोर मांडलेलं आहे. कारण शेवटी काहीतरी सांगावं म्हणजे व्यक्त होणं असं म्हणतात, आणि आपल्याला भाषा असल्यामुळं आपण ते व्यक्त करून एकमेकांच्या समोर मांडतो. प्रत्येक जीव, अगदी मुंगी जरी असली तरी ती तिच्या परीनं व्यक्त होण्याचा प्रयत्न करते. ती चावल्यानंतर लक्षात येतं की तिला काहीतरी व्यक्त करायचं होतं, कारण तो तुमचा जो स्पर्श आहे तर ते तिला आवडलेला नसतो, म्हणून ती चावते तुम्हाला, नाही तर उगाच कुणी कुणाला काही चावत नाही. असं ते जे प्रत्येक लहानात लहान जीव सुद्धा, आता मुंगीचा कुठं मेंदू असेल, पण काय हालचाल, काय गती आणि काय एकमेकींच्या सहकार्यानं चालणं, कुठं पोचायचं माहिती नाही, वारूळ कुठं आहे काही माहिती नाही. आता बिनवारुळाच्याच मुंग्या फिरतायत, समाजातही फिरतायत आणि प्राण्यांच्या मध्ये फिरतायत. त्यामुळं ते सगळं तुम्ही भाष्य कसं करता एखादी घटना पाहून समोर, तेच असतं. बाकी काय असतं बोलण्यामध्ये. शेवटी कवी कवितेमध्ये सुद्धा प्रतिभा वापरतो म्हणजे काय, ते तुमच्या आमच्या जीवनातल्या सगळ्या गोष्टी आपण वापरत असतो इथे. तर त्यामध्ये इथे खरं तर सगळे लीला शिंदे यांच्या सगळ्या मैत्रिणी आहेत, ते म्हणजे SBN आहेत, आणि त्याच्यामुळं मी तिथली एक मुलगी माझ्या घरात आणली म्हणजे मी खरं तर SBचा जावई आहे.
पण मी कधी रुसलो नाही. घरच्यांचा रुसवा मी काढतो आणि तेही अशा पद्धतीनं रुसतात की रुसवा काढताना मलाही आनंद वाटला पाहिजे. ह्या रुसण्यातला जो खरा चमत्कार असतो तोही आपल्याला अनुभवता सगळ्यांनाच येतो, सगळ्यांनाच बोलता येतं. ते काही बोलायचं राहून जातं, ते आम्ही बोलून दाखवतो, एवढंच आहे. मित्र, या निमित्तानं एक बरं झालं की कुठेही आता मला तर काही काही कवी असे चमत्कारिक एक कवी मला भेटला. सर म्हणे, माझं एक वैशिष्ट्य आहे. म्हटलं काय? ते म्हणाले, मी माझं जे लिहिलेलं आहे ते मी कधीच वाचत नाही. अरे म्हटलं, तुझं आणि माझं सारखंच वैशिष्ट्य आहे. ते म्हणे काय? मी म्हटलं, मी दुसऱ्याचं वाचत नाही. हे घे तुझं पुस्तक. काय काय प्रत्येकानं आपापले मानदंड ठरवलेले आहेत, पण हे चालू असतो संवाद, असा सगळा चालू असतो. तर एक छोटीशी कविता, ती खरं म्हणजे प्रेमाकडं विडंबनानं सुद्धा कसं पाहता येऊ शकतं त्याची ही कविता आहे. आणि कसं मी प्राध्यापक असल्यामुळं कुणी शिक्षक आहेत, अनेक मुलांच्या मनामध्ये प्रश्न पडतात, चित्र विचित्र प्रश्न असतात, कधी कोण काय विचारेल त्याचा नेम नसतो. मी देवगिरी महाविद्यालयात असताना गॅदरिंगला फिशपॉन्ड नावाचा कार्यक्रम पूर्वी असायचो. मुलांनी प्रश्न विचारायचे एखाद्या मुलीवर, मग तिनं यायचं, ती चिठ्ठी घ्यायची किंवा प्रश्न विचारला तिनं उत्तर द्यायचे वगैरे. तर कधी कधी आमच्यावरच मुलं प्रश्न टाकायचे. आणि निरीक्षण काय मुलांचं, किती बारकाईनं. आता माणूस मन लावून शिकवतो, मुलं ऐकतात मन लावून, पण इकडे तिकडे डोळे फिरतातच. तर मला प्रश्न एकदा विचारला की सर तुम्ही बनेन का वापरत नाही? अजूनही मी वापरत नाही. काय निरीक्षण असेल? तर मी त्यांना सांगितलं, आज बनेनवर विचारलं, उद्या अजून कशावर विचारलं? काय मुलं म्हणजे विचारू नका तुम्ही. नाही पण उत्तर द्या ना म्हणे सर. म्हटलं ठीक आहे, तुमचा प्रश्न बरोबर आहे आणि त्यांना माझ्याकडे उत्तर आहे, आमच्या व्यक्तिमत्वाला धरून आहे. म्हटलं बनेन मी यासाठी वापरत नाही की आमचं आत एक आणि बाहेर दुसरं, असं काही नाही.
त्याच्यामुळे फार असे मजेशीर मुलं प्रश्न विचारायचे खूप आणि फार इंटेलिजंट ते प्रश्न असायचे. आणि आमच्या गॅदरिंगला तर ते असायचेच, कारण मी रिस्पॉन्ड वाचत असे, त्याच्यामुळे त्यांना माहिती होतं की हे काहीतरी हे उत्तर देणार वेगवेगळ्या पद्धतीने. त्याच्यामुळे इथेही यासाठी मी उल्लेख केला की एक ही प्रेमाकडं सुद्धा जरा विडंबनाच्या दृष्टीनं आपणच आपल्या प्रेमाकडं थोडं तिरकस नजरेनं सुद्धा पाहता आलं पाहिजे. म्हणजे फारच माणूस प्रेमात गढून गेला तर समोरच्या प्रेयसीला वाटतं की हा कधी मूडमधून बाहेर येईल आणि कधी चहाची ऑर्डर देईल, काय ते वेगवेगळे सगळे असतात. तसं हे जे आहे, हा एक प्रश्न पडलेला आहे, इथून सुरुवात आहे या कवितेची, छोटीशी गमतीची कविता आहे ही थोडी. तिनं विचारलं, तिनं विचारलं काय करावं. आता किती मोघम प्रश्न आहे, तर काय करावं म्हणजे, पण आम्हाला मोघम प्रश्न कोणी विचारला की फार आवडतो, कारण जितका प्रश्न मोघम तेवढा आपल्या सोयीचं उत्तर देता येतं, आपल्या बाजूला देता येतं, म्हणजे जमलं तर जमलं. म्हणजे असं अनेक गोष्टी असतात त्या. तिनं विचारलं काय करावं, मी म्हटलं होणारच नसेल गैरसोय तर लग्न करावं. तिनं विचारलं काय करावं, मी म्हटलं होणारच नसेल गैरसोय तर लग्न करावं. तेही नाहीच जमलं. सगळ्यांना जमेलच असं नाही, आमचं जमून घ्या. तेही नाहीच जमलं तर छानपैकी प्रेम करावं आणि सोडून द्यावा नंतर. प्रेमाचे इतिहास आपल्याकडे. तेही नाही जमलं तर छानपैकी प्रेम करावं आणि सोडून द्यावं नंतर. लग्न जरा अडचणीचं इत्यादी. ती पुटपुटली. लग्न जरा अडचणीचं इत्यादी, ती पुटपुटली. जमण्यासारखी गोष्ट दुसरी दिसते, जमण्यासारखी गोष्ट दुसरी दिसते. छानबीन नाही पण प्रयत्न करेन, छानबीन नाही पण प्रयत्न करेन. सांगा ना, कुणावर करायचं प्रेम?
छानबीन नाही पण प्रयत्न करेन, सांगा ना कुणावर करायचं प्रेम. असं म्हटल्यानंतर मनात आलं, फार येतं आपल्या मनात मग असं कोणी कुणावर करावं प्रेम असं म्हटल्याबरोबर. छानबीन नाही पण प्रयत्न करेन, सांगा ना कुणावर करावं प्रेम. मनात आलं म्हणावं, मनात आलं म्हणावं, करा झालं आमच्यावरच संधी. मनात आलं म्हणावं, करा झालं आमच्यावरच, पण नाही म्हणालो तसं, पण नाही म्हणालो तसं. एकूण त्यात बरीच अडचण होती, एकूण त्यात बरीच अडचण होती, पण अडचणीच्याच जागी नेमका संदेश द्यायचा, पण अडचणीच्याच जागी नेमका संदेश द्यायचा ही प्रतिज्ञा घेतलेली. अडचणीच्याच जागी नेमका संदेश द्यायचा ही प्रतिज्ञा घेतलेली, म्हणून उदात्त झालो. असा वेळ फार उदात्त व्हावं लागतं, म्हणून उदात्त झालो, थोडासा गंभीर आहे आणि देता झालो संदेश, आणि देता झालो संदेश. प्रेमासाठी लागतो माणूसच असं नाही, आणि देता झालो संदेश, प्रेमासाठी लागतो माणूसच असं नाही. पुरे असतात डोळे, पुरे असतात डोळे. प्रेम डोळ्यांवर करा, गॉगलवर करा, चष्म्याला वगळून. प्रेम डोळ्यांवर करा, गॉगलवर करा, चष्म्याला वगळून. नाही म्हटलं तरी ती गोंधळली. आता असं बोलल्यानंतर काय, नाही म्हटलं तरी ती गोंधळली. एकेकाचं वयच असतं गोंधळायचं, एकेकाचं वयच असतं गोंधळायचं. पुटपुटली, गॉगल म्हणजे फ्रेम, प्रेम कसलं त्यात? गॉगल म्हणजे फ्रेम, प्रेम कसलं त्यात? सांगा ना कुणावर करायचं प्रेम, सांगा ना कुणावर करायचं प्रेम. खरंच मी हात पाहिला तिचा, शोधातच असतात संधीच्या माणसं, म्हणजे भविष्य सांगण्यासाठी येत काहीच नाही. मी तिचा हात पाहिला, तेव्हा कोण शहारलं, ती का मी, ठाऊक नाही. मी तिचा हात पाहिला तेव्हा कोण शहारलं, ती का मी, ठाऊक नाही. सांगू लागलो योग उत्तम आहे, सांगू लागलो योग उत्तम आहे, कुणीतरी झुरत आहे, कुणीतरी झुरत आहे असं निदान दिसत तरी, कुणीतरी झुरत आहे असं निदान दिसत तरी, बिचारा तो, ती म्हणाली जो झुरतो त्याच्यासाठी, बिचारा तो, कुणीतरी झुरत आहे असं दिसत तरी, ती म्हणाली शेवटचं, बिचारा तो, ईश्वर त्याच्या आत्म्यास श्रद्धांजली देवो, ईश्वर त्याच्या आत्म्यास श्रद्धांजली. त्याच्यामुळं सांभाळून प्रेम करायचं. तुमच्या जिवंतपणी तुमच्या समोरच.